8 ते 10 जागी नमुना घ्यायचा. नमुना घेताना तो झिगझॅग पद्धतीने किंवा रँडम पद्धतीने किंवा आपण नागमोडी पद्धत म्हणतो त्या पद्धतीने घ्यायचा. वेगवेगळ्या ठिकाणची 8 ते 10 जागा निवडायच्या आणि त्या ठिकाणी वरची 4 बोटं माती ही पहिल्यांदा बाजूला सारून टाकायची आणि त्याच्या खालचा नमुना आपण हाताने किंवा लाकडी पट्टीने गोळा करायचा व तो अशा पिशवीमध्ये जमा करायचा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी माती परीक्षण, त्याचे महत्त्व आणि माती परीक्षण कसे होते व त्याच्यावर शिफारसी कशा दिल्या जातात व त्याचा अवलंब आपण शेतामध्ये कसा करायचा याबद्दल माहिती घेणार आहोत. आजकाल आपण पाहतोच की आपल्या पिकांची शेतीमधील उत्पादकता ही कमी होत चाललेली आहे आणि त्याचबरोबर आपला शेतीवरचा जो खर्च आहे तो दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. इकडे उत्पादकता कमी नाही, इकडे खर्च वाढत चालला आहे. याच्या मागे नक्कीच काही ना काही कारणं आहेत. त्यापैकी काही गोष्टी आपल्या हातात आहेत ज्या आपण खर्च कमी करून उत्पादकता वाढवू शकतो. त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे माती परीक्षण. ज्याप्रमाणे एखादा रोगी आजारी झाला तर त्याचा इलाज करण्यासाठी जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा तो आपले रक्त तपासतो आणि त्याच्यामध्ये रक्तामधल्या उपलब्ध घटकानुसार आणि त्यापैकी कमी झालेल्या घटकानुसार तो आपल्याला ट्रीटमेंट देतात. तशीच आपल्याला जमिनीला ट्रीटमेंट द्यावी लागेल. प्रत्येक पिकाचा खताचा वापर हा वेगवेगळा आहे, त्याच्या गरजा वेगवेगळ्या आहेत. तर त्यामुळे पिकाच्या गरजेनुसार खताचा वापर करणं म्हणजेच एक एक पर्यायी संतुलित खताचा वापर करणं ही काळाची गरज आहे, जेणेकरून आपली उत्पादकताही वाढेल आणि आपल्या शेतीवरचा खर्चही कमी होऊन जाईल. तर त्याच्यासाठी ज्याप्रमाणे रक्त तपासल्या जाते त्याप्रमाणे आपल्याला मातीची तपासणी करणे गरजेचे आहे. म्हणजे माती परीक्षण करण्याची पण एक पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी काय होते, माती परीक्षण करायचं म्हणून शेतकरी बांधव पण बऱ्याचदा जमिनीची वरची वरची माती घेऊन येतात व ती तपासायला देतात. आता सगळ्यांनाच माहिती आहे की जमिनीचा सगळ्यात वरचा जो पोत असतो तो सुपीक असतो आणि आपली जी मुळं आहेत पिकांची ती जमिनीच्या आतमध्ये असतात, पिकाप्रमाणे असतात. जसे आपले हंगामी पिकं आहेत सोयाबीनसारखे, उडीद मुगासारखे, याची जी अन्न व पाणी घेणारी जी मुळं आहेत ती जमिनीच्या वरच्या थरामध्ये साधारण 15 ते 20 सेंटीमीटरच्या आतमध्येच असतात. आणि जी फळझाडाची मुळं आहेत अन्न आणि पाणी घेणारी ती मुळे जमिनीमध्ये अगदी 2 ते 3 फुटापर्यंत खोल असतात. त्यामुळे आपल्याला पिकांच्या मुळाच्या परिस्थितीनुसार आपल्याला मातीचा नमुना घ्यावा लागतो. तर नमुना घेण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला शेतामध्ये आपल्या शेताचं जी पूर्ण बाजू आहे, चारी बाजू आहे, त्याच्या आतमध्ये यायचं, 10-10 20-20 फुटाने आतमध्ये यावं लागेल. आणि जनरली आपण नमुना घेताना सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या की आपण कोणत्या जागा टाळल्या पाहिजेत ज्याचा नमुना आपण घेतला नाही पाहिजे. तर अशा काही जागा सांगतो. धुऱ्यापासून एक 10 फुटापर्यंत आतमध्ये. दुसरी गोष्ट, झाडाखालची जी जमीन आहे त्या ठिकाणचा नमुना घ्यायचा नाही. जिथे आपण गुरं जनावरं आपले बांधतो त्या ठिकाणचा नमुना घ्यायचा नाही.
तर अशा आणि ज्या ठिकाणी पाणी जमा होते, प्रत्येक शेताला उतार असतो आणि एक चढ पण असतो, तर त्या चढावरची माती आणि त्या उतारामध्ये जिथं पाणी जमा होते त्या ठिकाणची माती अजिबात घ्यायची नाही. एवढ्या 4-5 गोष्टीच्या जागेवरची माती टाळून उरलेल्या जागेमध्ये आपल्याला एक 8 ते 10 जागी नमुना घ्यायचा. नमुना घेताना तो झिगझॅग पद्धतीने किंवा रँडम पद्धतीने किंवा आपण नागमोडी पद्धत म्हणतो त्या पद्धतीने घ्यायचा. वेगवेगळ्या ठिकाणची 8 ते 10 जागा निवडायच्या आणि त्या ठिकाणी वरची 4 बोटं माती ही पहिल्यांदा बाजूला सारून टाकायची आणि त्याच्या खालचा नमुना आपण हाताने किंवा लाकडी पट्टीने गोळा करायचा व तो अशा पिशवीमध्ये जमा करायचा. आणि हे नमुना सगळा गोळा केल्यानंतर एका जागी यायचं व त्या नमुन्याचे आम्ही जो तुम्हाला एक फोटो दाखवत आहे त्यानुसार त्यामध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचे वेगवेगळे भाग करत करत 2 भाग करायचे, मग एक भाग टाकून द्यायचा, पुन्हा त्या उरलेल्या याचा एक भाग घ्या, 2 भाग करायचे, त्यातला एक टाकून द्यायचा, असं 3-4 वेळा करत करत 1 किलो साधारण 1 किलोपर्यंत आपल्याला माती नमुना कापडी पिशवीमध्ये जमा करायचा आहे. आणि त्याच्यानंतर प्रयोगशाळेचा फॉर्म असतो ज्याच्यावर शेतकऱ्याचे सर्व डिटेल्स लिहिलेले असतात, जसे नाव, गाव, पत्ता, शेताला आपलं एक स्थानिक नाव असते, पाणी देण्याची सोय काय, त्या ठिकाणी मागच्या हंगामात कोणतं पीक होतं, आता आपल्याला पुढच्या हंगामात कोणतं पीक घ्यायचं आहे, आणि अशी त्याचा आधार नंबर, मोबाईल नंबर अशी सगळी माहिती असते. तर हा नमुना आणि ती नमुना चिठ्ठी घेऊन आपण आता प्रयोगशाळेमध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी माती परीक्षण कसं होते, त्यानुसार तपासणीचे रिपोर्ट कसे असतात आणि पिकाप्रमाणे मग त्याच्यामध्ये शिफारशी कशा केल्या जातात हे त्या ठिकाणच्या तज्ज्ञ मंडळीकडून समजावून घेऊ.
सर्वप्रथम नमुना आणल्यानंतर साठवणूक कक्षात या नमुन्याची चाळणी केली जाते व त्यानंतर हा नमुना तपासणीसाठी तयार होतो.
हे दोन सीयूज आहेत, एक 1 mm ची, एक 2 mm ची.
ओके.
ते एक तर 1 mm च्या मध्ये बारीक माती पडते, ती फक्त आपण ऑर्गॅनिक कार्बनसाठी वापरतो आणि 2 mm ची बाकी टेस्टसाठी, pH साठी, नायट्रोजनसाठी, साठी, त्या उकळ. आता ह्या अशा दोन पद्धतीने सॅम्पल तयार करतो.
प्रथमतः शेतकऱ्यांनी मातीचा नमुना आणला की आपल्या प्रयोगशाळेमध्ये आपण साधारणतः शेतकऱ्याच्या मागणीनुसार 3 टेस्ट करतो. त्यामध्ये सर्वसाधारण टेस्ट येते, त्यामध्ये आपण NPK, pH, EC आणि OC या 6 घटकाच्या तपासणी करतो. त्याच्यानंतर एक विशेष टेस्ट येते. विशेष टेस्टमध्ये आपण शेतकऱ्यांच्या फळबागासाठी जो नमुना असतो त्यानुसार आपण 12 घटक काढतो. त्यामध्ये pH, EC, NPK, OC या 6 घटकाव्यतिरिक्त कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम, त्याच्यानंतर सोडियम, त्याच्यानंतर मॅग्नेशियम आणि फिजिकल टेस्ट येते. त्यामध्ये मडची टेस्ट येते, त्याच्यानंतर मातीचा पोत, सँड, सिल्ट, क्ले, हे आपण डिवाइड करून देतो. अशा आपण इथे विशेष टेस्ट घेतो. त्यानंतर आणखी आपले इथे मायक्रोच्या चार टेस्ट घेतात. त्यामध्ये कॉपर असेल, Fe आहे, झिंक आणि मॅग्नीज अशा चार टेस्ट आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे शासनाच्या योजनेचे RKVYचे नमुने येतात. त्यामध्ये आपण साधारणतः 12 घटक काढतो. NPK, pH, EC, OC, यामध्ये बोरॉन आणि सल्फरचा ॲडिशन होतो. अशा आपण 12 टेस्ट काढतो. प्रथमतः शेतकऱ्यांनी माती नमुना आणला की आपण त्यांच्याकडून एक हा नमुन्याचा माहिती असा भरून घेतो. यामध्ये शेतकऱ्याची सगळी माहिती असते, नाव, गाव. त्यानंतर नमुना आपण इन्व्हर्ट करतो. इन्व्हर्ट झाल्यानंतर मग तो आपण बारीक कुटायला घेतो. त्यामध्ये दोन प्रकारच्या चाळीतून तो कुटल्यानंतर चाळला जातो. एक 1 mmची माती आणि एक 2 mmची माती, असे आपण दोन सॅम्पल तयार करून घेतो. तयार करून झाला की तो आपल्या लॅबमध्ये तपासायला आणतो आपण. प्रथमतः आपण त्याची pH आणि EC आपण या pH EC मीटरवर आपण चेक करतो. हे pH metre आहे आणि EC metre आहे. इकडे जमिनीतून 6.5 ते 8, 8.25 pH पर्यंत आपली माती चांगली समजावी. साधारणतः त्याचा मातीचा जो EC आहे, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, ही साधारणतः 1 पर्यंत असावी. ह्या दोन टेस्ट झाल्या की आपण त्यानंतर फ्लेम फोटोमीटर मशीन आहे. या मशीनमध्ये आपण पोटॅशियम आणि सोडियम या दोन टेस्ट करतो. बोराची टेस्ट, काही सॅम्पल काही केमिकल ॲड करून त्यामध्ये जी आपण फायनल टेस्ट करतो, फिल्ट्रेट वगैरे सगळं केल्यानंतर ते आपण या स्पेक्ट्रोफोटोमीटर करतो. या स्पेक्ट्रोफोटोमीटर आपण बोरॉन, सल्फर, त्यानंतर OC या टेस्ट घेतो. अशा प्रकारे आपल्या इथे या सर्व घटकाच्या टेस्ट केल्या जातात. मायक्रोच्या टेस्ट आपण AS machine आहे आपल्याकडे. या मशीनवर आपण मायक्रोच्या चार टेस्ट घेतो. यामध्ये कॉपर आहे, झिंक आहे, Fe आहे आणि मॅग्नीज आहे. शेतकऱ्याच्या वैयक्तिक शेतकऱ्याच्या असेल तर आपण 3.0 सॉफ्टवेअर आहे, त्यामध्ये आपले रिडिंग भरले की त्याची मग शिफारस निघतात. या ज्या शिफारशी ठरलेल्या आहेत, विद्यापीठाने ज्या शिफारसी दिलेल्या आपल्याला NPKच्या, त्याच्यानुसार तुमच्या जमिनीत काय कमी आहे, त्याच्यामुळे किती जास्त काही टाकावं लागेल, याच्यानुसार जर जास्त समजा आपण जर एक नत्र घेतलं, ते जर मध्यम प्रतीचं आलं, म्हणजे त्याची जर टेस्ट मध्यम आली, तर ते जितकं शिफारस केलेली आहे, समजा 50 kg per hectare असेल तर आपण 50 kgचा डोस देतो. पण जर ते भरपूरमध्ये आले असेल तर आपण त्याची मात्रा कमी करतो शिफारशीपेक्षा, आणि जर कमी आलं असेल किंवा अत्यंत कमी आलं असेल तर त्याच्या मात्रा आपण तशा कमी करत जातो. त्याप्रमाणे आपण शिफारस देतो आणि अहवाल जनरेट झाला की आपण शेतकऱ्यांना.
असतो आपण.
हा.
प्रत्येक म्हणजे 60 शेतकरी आहे, 60 शेतकऱ्यांचे हे सॅम्पल आहे.
बर.
आणि बोरांची टेस्ट करण्यासाठी 20 ग्रॅम आपण सॅम्पल घेतो आणि त्याच्यामध्ये कॅल्शियम क्लोराईड सोल्युशन बनवतो 1 लिटरला 20 ग्रॅम आणि सोल्युशन टाकल्यानंतर वॉटर पेपर आपण उकळून घेतो.
हा. उकळून घेतो.
उकडल्यानंतर मग फिल्टर पेपरनी आणि 1 ml filter घेऊन मग याच्यामध्ये ॲझोमेथिन आणि हे टाकतो बफर आणि 1 तासासाठी तसंच ठेवून देतो. 1 तास झाल्यानंतर मग त्याची फेकतो लागून घेतो.
हा हा.
त्याच्यावर रिडिंग होते. आणि त्याच्यानंतर मग आपल्या जमिनीमध्ये काय बोरॉन आहे.
हा एक विशेष घटकाचा एक रिपोर्ट आहे, अहवाल आहे. याच्या मागेच आपण शेतकऱ्यांच्या शिफारशी असा अहवाल जातो आणि बाकीच्या ज्या शिफारशी आहेत ते सगळ्या शिफारशी यामध्ये येतात साधारण.
तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण माती नमुना काढणीपासून ते प्रयोगशाळेमध्ये तपासणी कशी केली जाते व त्याचा नमुना कसा तयार होतो याबाबत संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तर सर्वांचे धन्यवाद.